आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
आज गणेशोत्सव अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये तसेच आपल्या देशामध्ये हा उत्सव साजरा केला जात असतो. आज गणपती बाप्पांचं आमच्या घरी सुद्धा मोठ्या उत्साहात स्वागत करून त्यांचं आगमन झालंय. आज गणेश उत्सवानिमित्त मी सर्व गणेश भक्तांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पाची सर्वांवरती कृपा आशीर्वाद असाच राहू ही गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. यावर्षी चांगल्या प्रकारे पाऊस झालाय, असाच पाऊस दरवर्षी चांगल्या पद्धती होऊन आमच्या मतदारसंघातील सर्व लोक बंधुभावाने एकोप्याने आणले पाहिजेत. त्यांचे सुख समृद्धी आरोग्य या सगळ्या बाबतीत मी गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. आणि जो उत्सव गणपती बाप्पाचा सार्वजनिक माध्यमातून साजरा केला जातो, प्रत्येक घराघरामध्ये आज साजरा होत असताना मंडळांनी सुद्धा या बाबतीत विशेष अशी काळजी घेतली पाहिजे. उत्सव हा आपल्या गणपती राजाचा आपण मोठ्या याने दरवर्षी उत्साह असतो आणि या माध्यमातून गणपती बाप्पाची कृपा आशीर्वाद सगळ्यांवर राहील अशी मी पुन्हा प्रार्थना करतो आणि सदिच्छा व्यक्त करतो. गणपती बाप्पा मोरया.